सलाम बाबा भाई.
अस्सलाम अस्सलाम.
बाबा भाई, क्या चालू है? सब लोग बोल रहे हैं स्कैन करो, पूरे इंडिया भर में चालू है कि स्कैन करो वक्फ बोर्ड के लिए.
अच्छा, ये जो वक्फ बोर्ड का जो आप बता रहे ना, ये जो स्कैनर है, ये हमारे लिए नहीं कर रहे हम, पूरे आने वाले आवाम के लिए है. और और जो हिंदुस्तान की जो गवर्नमेंट है, मौजूदा हालात के अंदर जो हिंदुस्तान की अभी जो सरकार बनी है, इन्होंने सिर्फ टारगेट किया है कि मुसलमान को कैसे भी करके परेशान किया जाए. और खुसूसन महाराष्ट्र की मैं बात करता हूँ, मैं पुणे ज़िला में रहता हूँ, पुणे शहर में रहता हूँ, तो आपको एक टिल्लू बताता हूँ जो मदरसे के अंदर बैठ के दुआ मांग रहा है भाई. ये देखो नज़दीक से, ये देखो, ये टिल्लू दिख रहा है क्या तुमको? टिल्लू को देखो, मदरसे में बैठ के दुआ मांग रहा. ये अपने लिए नहीं मांग रहा भाई, ये दुआ है ना, ये राजकीय षड्यंत्र है. आज वो इधर बैठेला है, आज वो इधर बैठ के क्या कर रहा, मदरसे में दुआ कर रहा. ये सब पॉलिटिकल स्टैंड है. आज उसने स्टेटमेंट दिया की सर्व धर्म समभाव हमको नहीं मागता. मुस्लिम समुदायाने फक्त घेतलेला आहे ठेका सर्व समाजाला घेऊन चालायचा. कारण आम्ही म्हणतो आमच्या धर्माची शिकवण काय आहे, धर्म आम्हाला काय शिकवतं, हे चांगली शिकवण आमच्या धर्माची आहे. आमचा धर्म हे शिकवत नाही आहे कुणाला हीन म्हणा, कोणाला समाजाला नाव ठेवा. हां, आमचा धर्म काय आम्हाला माहिती आहे. आम्ही धर्माची शिकवण्यानुसार भारत आमच्या माती आहे, ह्या मातीत आम्ही जन्मलो आहे, आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे आणि अभिमान आहे. हे वक्फ बोर्ड आहे ना, हे वक्फ हा, हे फार मी सर्व भारतीय नागरिकांना आवाहन करेन, तुम्ही विशेष करून याला स्कॅन करून मेल करून पाठवा. सर्व जाती पंथातील लोकांना मी विनंती करतो, तुम्ही समजून घ्या. हे सरकार आहे ना, काय झालं माहिती आहे का, फार हे कलियुग नाही आहे, कलियुगाच्या पुढचं काळ आहे हा, लक्षात घ्या. आणि तुम्ही जेवढा अत्याचार या ठिकाणी एखाद्या समुदायावर करताना ते समुदाय आत्ता शांत बसणार, पण येणाऱ्या काळामध्ये त्याचा परिणाम तुम्हाला दिसणार. एवढंच या ठिकाणी सांगतो. येणारा काळ तुमचा नसेल, परमेश्वराचा असेल, तुम्हाला परमेश्वर या ठिकाणी दाखवून देईल. डोळ्याने तुम्ही बघणार, जे तुम्ही पेरणार तुमच्यासमोर तसं येणार. एवढंच या ठिकाणी सांगतो. संयम ठेवलाय मुसलमानांनी, गांडू समजू नका, संयमानेच घेणार आणि संस्कृती अबाधित ठेवणार आम्ही. ही आमची धर्माची शिकवण आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.